नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्ह्यामध्ये जवळपास 5% शेतकरी फक्त पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आले होते आणि 95% अपात्र ठरवण्यात आले होते. त्याचंच आता जे उर्वरित 95% अपात्र शेतकरी होते त्यांना पीक विमा वाटप करण्याचे आदेश देण्यात आले. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, कृषी मंत्री धनंजय मुंडे म्हणाले की केवळ 5% शेतकऱ्यांना पात्र ठरवण्यात आल्याने 95% शेतकऱ्यावर अन्याय झाल्याचे प्रथमदर्शी दिसून येत असल्याने कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांकडून सॅटेलाईट इमेज उपलब्ध करून कारणांसह दावे निकाली काढावेत. म्हणजे धनंजय मुंडेंचं असं म्हणणं आहे की बाबा 95% शेतकऱ्यांना तुम्ही अपात्र केलं, मग आता या शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे, तर अन्याय भरून काढण्यासाठी त्यांच्या सॅटेलाईट इमेज उपलब्ध करून पीक विम्याचे दावे निकाली काढण्याचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. त्यानंतर पुढे बघूया. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील चिखली आणि बुलढाणा तालुक्यातील पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांचे फेर सर्वेक्षण करून पीक विम्याचे दावे निकालात काढावेत व महिनाभरात पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी असे निर्देश कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिले. म्हणजे मित्रांनो, आता ते कॅन्सल झालं होतं जे पीक विमा देण्याचं, त्यानंतर फेर सर्वेक्षण करायला सांगितलेलं आहे आणि फेर सर्वेक्षण करून पीक विम्याचे दावे परत एकदा निकालात काढावेत व महिनाभरात पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी असे निर्देश धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. तर पुढे बघूया. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील 89,780 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. त्यापैकी 28,293 शेतकऱ्यांनी तक्रारी देखील केलेल्या होत्या. त्यापैकी केवळ 2,278 तक्रारी ग्राह्य धरण्यात आल्या होत्या आणि त्यामुळे 26,015 शेतकरी विम्यापासून वंचित राहिले होते. म्हणजे बघा मित्रांनो, 2,278च 28,000पैकी फक्त 2,278 तक्रारी ग्राह्य धरण्यात आलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, 95% शेतकरी यापासून अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. यामध्ये बुलढाणा तालुक्यातील 54,804 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. त्यापैकी 24,585 शेतकऱ्यांनी तक्रारी दाखल केलेल्या होत्या. त्यातील केवळ 1,611 तक्रारी ग्राह्य धरण्यात आल्या. त्यामुळे 22,974 शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिलेले तक्रारी होत्या. म्हणजे बघा मित्रांनो, जवळपास 54,804 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. त्याच्यामध्ये 24,585 शेतकऱ्यांनी तक्रारीसुद्धा केलेल्या होत्या. आता फक्त आणि फक्त 1,611 तक्रारी त्यांनी ग्राह्य धरल्या कंपन्यांनी आणि 22,974 शेतकरी पीक विम्यापासून वंचित ठेवले. म्हणजे बघू शकता आकडा हा की किती शेतकऱ्यांना यापासून अपात्र करण्यात आले. चला, साहजिक आहे थोडेफार शेतकरी जे अपात्र करू शकतात ते, परंतु एवढे शेतकरी अपात्र केले म्हणजे काहीतरी घोळ केलेला आहे कंपन्यांनी, काहीतरी त्यांची बाजू घेऊन त्यांचा फायदा होण्यासाठी काहीतरी केलेला आहे, कारण शेतकऱ्यांचं पूर्ण नुकसान केलेलं आहे. तर मित्रांनो, असं होतं हे पीक विम्याबाबत बुलढाणा आणि चिखली तालुक्यातील. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.